यासाठीच आम्ही एल्गार पुकारलेला आहे की नऊ आणि दहा तारखेला आझाद मैदानावर आम्ही आमच्या राज्य सरकारला भावना पोहोचवतोय. जर आमच्या भावना ओळखून आमचा राज्य सरकार एवढं वेतन जर झालं नाही तर नऊ ऑगस्टला क्रांती दिनापासून आम्ही राज्यभर कृती समितीच्या वतीनं आंदोलन करू आणि ते आंदोलन करताना सरकारची पळताभुई थोडी होईल अशा प्रकारचं ते आंदोलन होईल, हाच इशारा मी आपल्या माध्यमातून सरकारला देतो.
नऊ ऑगस्टला होणाऱ्या धरणे आंदोलनाची जोरदार तयारी चालू झाली. कृती समितीच्या वतीने जयंत पाटलांना निवेदन देण्यात आले. त्यासोबतच मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांना सुद्धा निवेदन देण्यात आले आणि कोल्हापूरमध्ये आमदार प्रकाश आबिटकर यांना सुद्धा निवेदन देण्यात आले. हे सगळं चालू असताना ही बातमी समोर आली. काँग्रेसचे सुरेशचंद्र राजहंस हे गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांना एसटीचं विलिनीकरण करा, अन्यथा एसटी कर्मचाऱ्यांची माफी मागा अशा प्रकारे टोला लगावला आहे. फक्त विरोधातल्या लोकांनाच एसटी कर्मचाऱ्यांचा कळवळा येतो. आता यांचंच बघा, ज्यावेळी यांची सत्ता होती त्यावेळी कर्मचाऱ्यांना काहीही दिलं नाही आणि आता विरोधात आहेत, आता एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने बोलत आहेत.
महाराष्ट्रातलं आपलं हे सगळ्या गोरगरिबांसाठी चालणारं हे महामंडळ, ST mahamandal, हेच बंद करायचा प्रयत्न हे लोक करतात आहे.
एसटी कर्मचारी म्हणत आहेत की तुमची ज्यावेळी सत्ता होती त्यावेळी तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांना न्याय का दिला नाही? हे असं वागणं चुकीचं आहे. एसटी कर्मचाऱ्यांना एकीकडे पगारवाढीचं टेन्शन आहे आणि दुसरीकडे अशा प्रकारची बातमी समोर आली. सरकारने पंधराशे कोटी रुपयांचा पी एफ आणि ग्रॅच्युइटी कर्मचाऱ्यांची भरलीच नाही. मग कर्मचाऱ्यांना प्रश्न पडला, हा पैसा गेला कुठे? मित्रांनो, हे सगळं चालू असलं तरी एसटी कर्मचाऱ्यांचं पुन्हा एकदा मोठं आंदोलन होण्याची शक्यता आहे. फक्त या कृती समितीने राज्य सरकार एवढी पगारवाढ झाल्याशिवाय माघार घेऊ नये म्हणजे झालं. एसटी कर्मचाऱ्यांच्या बेसिकमध्ये तीस टक्क्याच्या वर जर पगारवाढ झाली तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढा त्यांचा पगार होतो. कृती समितीच्या नेत्यांसमोर प्रश्न उभा राहिला आहे की जसे बोलले तसे वागले पाहिजे. ज्याप्रमाणे ते म्हणत आहेत की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढा पगार झाला पाहिजे, बघू यावेळी तरी एसटी कर्मचाऱ्यांना ते न्याय मिळवून देतात का, की महागाई भत्त्यात वाढ मिळाली म्हणून माघार पळून येतात, हे बघायचं आहे. एसटी कर्मचाऱ्यांनो, शेवटी एवढंच सांगतो की संघर्षाशिवाय पर्याय नाही. शेवटी तुम्ही हुशार आहात, तुमचे निर्णय तुम्ही नक्कीच घ्याल. हा व्हिडिओ सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद.
जर आमच्या भावना ओळखून आमचा राज्य सरकार एवढं वेतन जर झालं नाही तर नऊ ऑगस्टला क्रांती दिनापासून आम्ही राज्यभर कृती समितीच्या वतीनं आंदोलन करू आणि ते आंदोलन करताना सरकारची पळताभुई थोडी होईल अशा प्रकारचं ते आंदोलन होईल, हाच इशारा मी आपल्या माध्यमातून सरकारला देतो.